नमस्कार, मी bhimrav kadale Patil, BKP 24 news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी चर्चा. आज आहे आपण इंदापूर शहरामध्ये. इंदापूर शहरातली ही जिल्हा परिषदेची शाळा आहे. इंदापूर नगरपालिकेच्या शेजारी शाळा क्रमांक 1 आणि शाळा क्रमांक 2 अशा ह्या दोन शाळा या आवारामध्ये भरतात. तर मुली आणि मुलांची अशा दोन शाळा आहेत. तर या शाळेमध्ये जी अस्वच्छता आहे, दुर्गंधी आहे, तर त्याच विषयाची आज आपण इथं पाहणी करणार आहे. त्याचबरोबर जे सामाजिक कार्यकर्ते ज्यांनी हा मुद्दा उठवला ते राजेंद्र हजारे साहेब आणि दुसरे आपले आपल्यासोबत आहेत मेजर महादेव सोमवंशी. तर चला बघूया आपण काय प्रकार आहे या शाळेमध्ये. चला, काय शाळेचा विषय ते आपण बघू. हे या ठिकाणी मुलांचं शौचालय आहे. तर या शौचालयाची अवस्था काय आहे ते आपण सध्या बघू. हे इकडे दाखवा, इकडे दाखवा असा. हे सगळं शौचालय अशा पद्धतीचं घाण अवस्था आहे की याच्याकडं इंदापूर तालुक्याच्या आमदाराला तसंच विरोधी पक्षाच्या नेत्यांना लक्ष देण्यासाठी वेळ नाही. तसंच जे शिक्षण अधिकारी आहेत आपले इंदापूर पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी, तसंच इंदापूर नगरपालिकेचे कार्यकारी अधिकारी ज्यांना आपण शिओ म्हणतो, त्यांना देखील या गोष्टीकडे वेळ नाही. हे आपण पाहिलं असेल ही कशी अस्वच्छता आहे. त्यानंतर आपण दुसरी पाण्याची टाकी ती देखील आपण पाहू. इथं म्हणजे बघा मुला मुलींची शाळा आहे, दोन शाळा आहेत. तर इकडे हे दाखवा, हे अशा पद्धतीनं घाणीचं साम्राज्य या शाळेमध्ये आहे. म्हणजे जर खाजगी शाळेमध्ये आपण जर मुलं घातली तर तिथं पैसे भरतो आपण आणि लोकांना सुविधा मिळतात, परंतु हे जिल्हा परिषदेची शाळा आहे, शिक्षण सरकारी शाळा आहे. सरकारी शाळेमध्ये जी शिकणारी मुलं आहेत ती ही गोरगरिबांची मुलं असतात आणि त्या गोरगरिबांच्या मुलांचं शिक्षण कशा पद्धतीनं आहे ते आपण आता पाहिलेलं आहे. तर अजून आपण दुसरीकडे देखील बघणार आहोत. मुलींची शाळा आहे त्या ठिकाणी देखील अशीच परिस्थिती का?
हा, अशीच आहे. तिथे बी अशी दुरावस्था आहे, पाणी नाही.
तर त्या ठिकाणी देखील आपण जाऊ.
ही जी आहे अवस्था तीच तिथं अवस्था आहे.
तिथं अवस्था तर ते देखील आपण पाहू.
आणि हे जे आहे ना, ही एक 8 वर्ष झालं हे शौचालयाचं हे निम्यातून काम सोडून गेलेत. कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्यांचं कॉन्टॅक्ट नाही, कोणी त्याचा पाठपुरावा करत नाही. बरोबर आम्ही हे बघा, हे सगळं प्लेटा येऊन पडलेत आहे, तेवढ्यासाठी शौचालय राहिलेलं आहे. तर ह्याचा पाठपुरावा कोण जिल्हा परिषद करत नाही, नगरपालिका बी करत नाही.
आपण ते मुलींची शाळा आहे त्या ठिकाणची देखील दुर्गंधी, तिथलं देखील काही विषय आहे ते देखील आपण पाहूया. तर हे मुलींच्या शाळेचे हे स्वच्छतागृह आहे. आपण हे आतमध्ये पाहू शकता, ह्याची बघा कशी दुरावस्था आहे. त्याचबरोबर इकडे देखील आपण पाहू शकतो की हे दुर्गंधी कशा पद्धतीने इकडे घाण, म्हणजे एकंदरीत जिल्हा परिषदेच्या शाळेची अवस्था काय असते ती आपण बघू शकता. या बाजूचं पण दाखवा. आता हे आपण बघा, इथं माननीय खासदार शरदचंद्र पवार साहेब यांच्या विकास निधीतून हे सगळं झालेलं आहे. तर आता ही अवस्था अशा पद्धतीनं झालेली आहे. तर त्याचबरोबर इथं अंगणवाडी देखील भरती, त्या अंगणवाडीचं देखील आपलं हे तेवढं दाखवा थोडं, अंगणवाडी कशी आहे ही.
म्हणजे शाळेची जशी तशी ह्याची बी करायला पाहिजे.
ह्या सगळ्याचीच म्हणजे दुरावस्था झालेली आहे. इंदापूर तालुक्याचे जे आमदार आहेत दत्ता मामा भरणे यांना या गोष्टीकडं लक्ष देण्यासाठी वेळ नाही असंच एकंदरीत म्हणता येईल. आवारामध्ये थुकलेले आहेत, याच्याकडे देखील दुर्लक्ष झालेलं एकंदरीत आपल्याला दिसतंय. पाहिलं की या जिल्हा परिषदेची जी शाळा आहे पुणे जिल्हा परिषदेची, तिथं कशा पद्धतीनं स्वच्छता दुर्गंधी आहे, बाथरूमची कशी हे आहे. इकडं पाठीमागे घ्या असं जरा मुलांकडं. ही शाळा आता सुटलेली बघा, मुलं चाललेले आहेत. मुलींनो, हा, तर आपण यांच्या या विद्यार्थ्यांना विचारू की इथं बाथरूम वगैरे कसं आहे, इथं शौचालय कसं आहे, स्वच्छता आहे का शौचालयाची?
नाही.
स्वच्छता नाही शौचालयाची. पाणी आहे का?
वारकऱ्यांनी घाण केली सगळी.
होय, बरं, पाणी आहे का इथं शौचालयाला?
हो.
येतं. स्वच्छता आहे का इथं चांगली स्वच्छता?
नाही.
मग काय तुम्हाला काय वाटतं, स्वच्छता चांगली भेटली पाहिजे, शौचालय चांगले मिळालं पाहिजे?
हा.
तुम्ही कितवीला शाळेला आहेत सगळ्या?
चौथीला.
सगळ्या जणी चौथीला शाळेला आहेत तुम्ही. मुलींची शाळा इकडे खालतय, मुलांची वरतय.
हा.
तर तुम्हाला शौचालयासाठी म्हणजे एकच तिकडे बाथरूम आहे आणि ते पण घाण आहे, पाणी नाही त्याच्यामध्ये. तर ते हे शाळेची चौथीची मुलं आहेत, त्यांना देखील आपण विचारलं. त्याचबरोबर त्यांचे पालक देखील आहेत. तर ताई, आपलं पाहिलं आपण शौचालय पाहिलेलं आहे शाळेचं, काय कशी अवस्था आहे?
नाही नाही, अजिबात शौचालयामध्ये पाय देखील ठेवू वाटत नाही, एवढी दुर्गंध आहे. आणि पाणी घ्यायला सुद्धा तिथे बाल्टी काढून पाणी घ्यायला लागते. बाथरूम मध्ये नळ आहे पण नळाला पण पाणी नाहीये आणि खूप घाण आहे, आतमध्ये जाऊशीच वाटत नाही.
मग काय ह्याच्या बाबत?
मग ते जरा ते शाळेकरांनी लक्ष द्यावं, जरा व्यवस्थित करावं. आमचे पोरं जातात, आजारी पडणार तिथे जाऊन पोरं. आता एकतर आजार निघालेत कसे कसे, डेंग्यू, मलेरिया, मग त्या आजाराने पोरं पण हे होतात ना, ते सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे आणि तिथे दुरुस्ती करायला पाहिजे.
सगळ्यांनी लक्ष देऊन दुरुस्ती केली पाहिजे. त्याचबरोबर आपल्या बरोबर सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत, ज्यांनी या गोष्टीचा वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे आणि त्यांच्या पाठपुराव्याला बऱ्यापैकी यश आले. परंतु या शाळेचा जो निधी आहे हा ही इमारत जी आहे याच्यामध्ये जिल्हा परिषदेची शाळा भरती आणि ही इमारत इंदापूर नगरपालिकेची आहे. इंदापूर नगरपालिका याच्यावरती खर्च करत नाही. नगरपालिका सांगते की जिल्हा परिषदेनं खर्च करावा आणि जिल्हा परिषद सांगते नगरपालिकेने खर्च केला पाहिजे. ह्याच्यामध्ये ह्या शाळेचा सगळा निधी अडकलेला आहे आणि त्याच्यामुळं ह्या शौचालयाची दुरावस्था झालेली. तसेच शाळेच्या आवारामध्ये गुटखा खाऊन देखील थुकलेले आपण पाहिलेलं आहे. तसंच संध्याकाळचं रात्री अपरात्री दारू वगैरे पिणारे देखील इथं बसण्याची शक्यता आहे. तसंच आता या कार्यकर्त्यांनी स्वखर्चातून गेट बांधलेलं आहे इथं, तर त्यांच्याकडून आपण ऐकूया काय काय कुणी गेट बांधलंय ह्याचं?
नाही, लोकवर्गणीतून आणि शिक्षक लोकांनी बी पैसे दिले होते गेटसाठी. शिक्षक लोकांनी, आम्ही लोकवर्गणीतून ते गेटला पैसे दिले होते. पण आता शाळा चांगली झालेली आहे. पूर्वीची दुरावस्था होती, पण आता म्हणजे चांगली झालेली आहे शाळा. परंतु आता फक्त शौचालयाचा विषय आहे इथं. म्हणजे शाळा सगळे चांगले आहे, मुलं पट वाढलेला आहे आणि शिक्षक लोक चांगले शिकवत आहेत, उलटा पट वाढलेला आहे. परंतु हे जे आरोग्याचा विषय, शौचालयाचा आरोग्याचा विषय आहे मुलांचा, तेवढा चांगला व्हावं ही आमची इच्छा आहे. आणि पाणी बी इथं ही जे नगरपालिका आहे ते दररोजच्या दररोज इथं स्वच्छता करावी त्यांनी.
इथं कर्मचारी जे नगरपालिकेचे आले पाहिजे का जिल्हा परिषदेचा, हा महत्वाचा विषय आहे.
नगरपालिकेने. नगरपालिका.
हे नगरपालिकेची इमारत असल्यामुळं आणि इंदापूर शहरात असल्यामुळं नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी ह्याची स्वच्छता ठेवली पाहिजे.
माझी एकच विनंती आहे, या ठिकाणी गोरगरीब जनतेची मुलं मुली या ठिकाणी शाळाची बिल्डिंग सुद्धा अतिशय चांगली आहे, शिक्षक चांगले आहेत, पण या ठिकाणी आरोग्याचा विषय जो आहे अतिशय दुर्गंधी. या ठिकाणी जर मुलं बाथरूम मध्ये जर गेले तर त्यांना त्या बाथरूम मध्ये जाऊ वाटत नाही. अशी परिस्थिती जर असेल तर आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे, पालकांनी सुद्धा याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण जर मुलांना सोडायची या ठिकाणी येत असेल, आपल्या मुलांना बाथरूम व्यवस्थित आहे का, अस्वच्छता आहे, तर ते त्यांनी तक्रार सुद्धा केली पाहिजे. आणि या ठिकाणी जवळच नगरपालिका आहे, नगरपालिकेतली कर्मचाऱ्यांनी सुद्धा व आपली मुलं आहेत असं समजून या ठिकाणी साफसफाई सूत्रधार ठेवली पाहिजे त्यांनी.
तर नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या वादामध्ये ह्या शाळेची स्वच्छता केली जात नाही. तसंच दुसरा काय मुद्दा आहे तर ऐकून घेऊया.
ह्या शाळेसाठी स्वच्छतेसाठी मी शिवसाहेबांना
तिकडे या असं सगळे. हा,
शिवसाहेबांना एक पत्र दिलंय.
तिकडे
शाळा चालू व्हायच्या अगोदर शिवसाहेबांना एक पत्र दिलं होतं स्वच्छतेबद्दल. तर त्यांनी मला असं सांगण्यात आलं मला की जिल्हा परिषद शाळा आहे तर जिल्हा परिषदेने त्याच्या दुरुस्ती करावी आणि त्यांनी त्या आरोग्याकडे लक्ष द्यावं. म्हणून मी गट शिक्षण अधिकाऱ्याला एक पत्र दिलं. म्हणजे मला हेच कळालं नाही आतापर्यंत की ह्या शाळेचा विषय की ही जी जागा आहे ती नगरपालिकेची असल्यामुळं आणि
या इकडं ते. हा. ते खर्च करायला हे कर.
म्हणून मी काय म्हणलं, ह्या शाळेचा मेंटेनन्स कोणाकडे आहे ह्याच्यासाठी मी दोघांना पत्र दिलं, शिवसाहेबांना आणि गट शिक्षण अधिकाऱ्यांना. तर शिवसाहेबाचं म्हणणं आलंय की बाबा ही जिल्हा परिषद शाळा आहे तर त्यांनी दुरुस्ती करावी. मी गट शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र दिलं, त्यांना विचारलं की बाबा ही दुरावस्था का अशी आहे, म्हणजे याचं मेंटेनन्स का नाही. तर त्यांचं म्हणण्यातून आलं की आपल्याला दुरुस्तीसाठी खर्च हा आपल्याकडे उपलब्ध नाही, निधी उपलब्ध नाही.
निधीच उपलब्ध नसल्यामुळं शाळेवरती खर्च करणं कठीण झालंय असं जिल्हा परिषदेचे ह्याच्या नगरपालिकेचे शिव आणि पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी यांनी त्यात
मग गट शिक्षण पण मला काय म्हणायचं, जर ह्यांच्या दोघांच्या वादात ह्या मुलांनी, गोरगरिबाच्या मुलांनी का अन्याय केला, ह्यांच्यावर का अन्याय?
काय करायचं, काय करायचं? आपल्यासोबत पालक देखील आहेत, तर त्यांचं देखील काय मत आहे जाणून घेऊया. काय वाटतंय, स्वच्छता कशी इथली?
स्वच्छता नाहीये शाळेच्या बाबतीत, काय नाही. शिक्षण चांगलं आहे, शिक्षक लोक चांगले शिकवतात, फक्त टॉयलेट बाथरूमची सोय नाही आणि पिण्याच्या पाण्याची सोय नाही. टाकी आठवड्यात एकदा तरी धुतली पाहिजे.
मुलं बाहेर जातात पाण्यासाठी, पाणी प्यायला नाही.
आणि ही नगरपालिकेच्या गाड्यातले लोक येतात, ती बंद केलं पाहिजे ना. ही शाळेसाठी आहे ना, मुलांसाठी.
गेट उघडा असतं ना, लहान मुलं आहेत, बाहेर जातात.
मग मुलांनीच फक्त गेलं पाहिजे ना, ती बाहेर एंट्री बंद केली पाहिजे.
आता ह्या विषयावरती सगळ्या आता इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तात्रय भरणे मामा आहेत, तर त्यांना काय सांगावं वाटतंय तुम्हाला?
की ही शाळेची मुलं आहेत, ती ही सगळी असे सामाजिक ह्याच्यातली आहेत ना, गोरगरीब आहेत ती.
शाळेची स्वच्छ
त्याच्यामुळे ह्या टॉयलेट बाथरूमची सोय असावा आणि पिण्याची पाण्याची सोय असावा, कारण पोरं बाहेर जातात, इथं ऍक्सिडेंट होऊ शकतो. असं बऱ्याच वेळा झालंय की गाड्या वाहतात, ते लहान मुलं आहेत ती.
गाड्या वाहतात ना इथं.
शिक्षक लोकांनी नाही की असं शिक्षक लोक गेटच्या बाहेर ह्यांच्यावर लक्ष ठेवतील. पिण्याच्या पाण्याची सोय करावी आणि टॉयलेट बाथरूमची सोय व्यवस्थित असावी.
शिक्षक लोक काही
फक्त या शाळेला शिक्षक आहेत, दोन शाळा भरतात, जवळपास 10-11 शिक्षकांचा स्टाफ आहे, परंतु इथं शिपाई नाही शाळेला. शिपाई असला तरी तो तरी नाही, मोठा स्टाफ आहे शाळेचा, म्हणजे 200च्या दरम्यान मुलं आहेत, त्याच्यामुळे इथं शिपाईची देखील आवश्यकता आहे जिल्हा परिषदेची.
एक शिपाई असलं तरी चालेल.
हा, असं या सगळ्यांची मागणी. तर इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तामामा भरणे यांनी या गोष्टींकडे लक्ष घालून या लहान मुलांची जी शौचालय आहेत या शौचालयासाठी निधी टाकून हे चांगली सुसज्ज असे शौचालय बांधले पाहिजेत. तसंच जिल्हा परिषदेचे जे शिक्षण अधिकारी आहेत <clears throat> त्यांनी देखील, संजय नायकवडे साहेब, त्यांनी देखील या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि इंदापूर नगरपालिकेचे सीओ आणि पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी यांच्या वादात जो निधी रखडलेला आहे तो वाद मिटवून या शाळेच्या कल्याणासाठी, मुलांच्या भवितव्यासाठी, म्हणजे एकीकडं या अधिकाऱ्यांची, मोठमोठ्या अधिकाऱ्यांची मुलं हे फॉरेनला, अमेरिकेला मोठ्या मोठ्या शाळेमध्ये शिक्षण घेतात आणि गोरगरिबांची मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षण घेतात, म्हणून त्यांच्याकडं दुर्लक्ष केलं जातं की काय, या गोष्टींकडे देखील बारकाईने बघणं गरजेचं आहे. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP 24 news, Indapur, Pune.